जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड येथे श्री सिद्धनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सिद्धनाथ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासुर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासुर व घोटचा छोटा सर्जा जेव्हा फायनलसाठी पात्र होतात त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
सहा सुटला आणि सहा मध्ये तिघात लढत चालू आहे. इकडं सलगर किंग आहे, मध्ये रमेश आहे, पर्याल बबलू ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर आणि बबलू चाचाचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल सहाचा निकाल, सेमी फायनल सहाचा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सतीश सेठ चव्हाण, निमसोड हैदराबाद, JK group Bangalore 7171 या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला. या बैलगाडी क्षेत्रात ज्याला या ठिकाणी आता देवाची उपमा दिली जाते असा बकासूर आणि त्यांच्यासोबत या ठिकाणी आदतमध्ये काळ गाजवला आणि दुसरा सुद्धा काळ गाजवतोय असा घोट दर्जाईकरांचा बारका सर्जा. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र केली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.